नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत छान प्रकारे रक्षाबंधन अंजली तिच्या दोन्ही भावांसोबत साजरी करत असते. तिला लहानपणीच्या छोट्या छोट्या गोष्टी आठवतात. अगोदर आकाशला जर राखी बांधली नाही तर तो कसा राग भरायचा, रुसवायचा, ते सगळं आठवत होतं आणि त्याला ती चिडवत होती. आणि मग त्यांना म्हणत होते की मी तुला आधी नाही बांधणार, नंतर बांधेल. तो लहानपणी जसं रुसायचा तसा रुसून बसला होता. मग सगळ्यात पहिले त्याला राखी अंजलीने बांधली आणि त्याचं औक्षण करून त्याला खूप साऱ्या शुभेच्छाही दिल्या. अंज आजी हे सगळं काही पाहत होती. तिला लहानपणीच्या ह्या सगळ्यांच्या नटखट गोष्टी आठवत होत्या. अंजली त्याला राखी बांधल्यावरती माझं गिफ्ट कुठे असं विचारू लागते, तेव्हा तो म्हणतो मी आणायचंच विसरून गेलो. मग सगळेजण हसायला लागतात. अंजली आकाशला बोलते की मी तुझ्याकडनं गिफ्ट घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही. मग तो त्याच्या खिशामध्ये हात घालतो आणि आपल्या ताईसाठी छानसं एक गिफ्ट बाहेर काढतो. ते गिफ्ट तिला देतो. ते गिफ्ट घेतल्यावर तिला खूप छान वाटतं. ती ते गिफ्टला खोलून पाहते तर इतके सुंदरसे दोन कानातल्यांचे जोड असतात आणि ते पाहून ती म्हणते किती क्यूट गिफ्ट आहे, मला खूप आवडलं. मग अर्णवला ती औक्षण करू लागते. अव औक्षण करत असताना अर्णव तिला मनातल्या मनात वचन देत असतो, तुझं रक्षण करण्यासाठी मी कायमच तयार आहे, तुझ्यावर आलेले संकट मी लवकरात लवकर निस्तरणार आणि या सगळ्या संकटातनं तुला मी बाहेर काढणार. आणि मग ती त्याला राखी बांधते. राखी बांधल्यानंतर दोघंजणं बोलू लागतात की माझ्यासाठी गिफ्ट काय आणलं, तर आजी त्यांना म्हणते नेहमीप्रमाणे तू तुझं ठरलेलंच गिफ्ट आणलेलं असशील. आणि मग तो तिला छान प्रकारे चॉकलेटचा एक मोठा बॉक्स देतो. माझ्या ताईला सगळ्यात जास्त हेच चॉकलेट आवडतात हे मला माहिती आहे, म्हणून तेच चॉकलेट मी आणले. माझी च ताईचं कशात सुख आहे आणि कशात नाही हे मला चांगलंच ठाऊक आहे. कितीही महागडी गोष्टी दिली तरी तिला आवडत नाही, तिला मी दिलेली गोष्टच आवडते असं म्हणत मग अर्णव राकेशकडे पाहू लागतो आणि राकेशला मग तो विचारतो खरं बरोबर ना जिजू? आणि तोही म्हणतो हो, तू जे बोलते ते बरोबरच असणार अर्थात, असं म्हणत दोघंजण एकमेकांना खानाखुणा करत टॉन्ट मारत असतात. आजी मात्र हे सगळं पाहिल्यानंतर मन भरून आल्यासारखं बोलते आणि म्हणते खरंच त्या तुमच्या लहानपणीच्या किती साऱ्या आठवणी आहे त्या आज पुन्हा एकदा जाग्या झाल्या. सगळं बोलून झाल्यानंतर आजी मग राकेशला म्हणते मला तुमच्याशी एक काम आहे, माझ्यासोबत रूममध्ये येतात का? मग तो म्हणतो इथे सांगा, पण ती म्हणते नाही माझ्यासोबत चला. इकडे ईश्वरी तिच्या तिची बसलेली असताना तिच्या विचारामध्ये मग आई आणि बाबा तिथे येतात. बाबा खूप खुश असतात. बाबांना एक महत्त्वाची बातमी सगळ्यांना सांगायची आहे आणि ते नम्रताला हाक मारू लागतात. ईश्वरी आई आणि बाबांसाठी पाणी आणायला जाते, त्यांच्यासाठी पाणी घेऊन येते, त्यांना पाणी देते. नम्रताही येते. मग इकडे बाबा तिला सांगू लागतात की मी पंधरा दिवसांनी पहिला जो मुहूर्त आहे त्या मुहूर्ताची तारीख फिक्स करून आलो आहे तुझ्या लग्नाची, तुला चालणार आहे ना? ईश्वरी म्हणते हो चालेल, कधी पण तारीख काढली तर ती करायची तर आहेच ना, मग किती कोणतीही असू दे. हे मात्र नम्रताला पटलेलं नसतं. नम्रताचं ह्या सगळ्या गोष्टींना विरोध असतो, एवढी घाई करायची काय गरज आहे? त्यावेळेला बाबा सांगू लागतात घाई मलाही वाटलं होतं घाई होईल, पण आता आपल्या ईश्वरीनेच त्याला होकार दिला आहे तर आपण काय करणार, आणि तिने होकार दिला आहे लग्नासाठी, त्याच्यामुळे मीही तयार झालो आहे. आणि पंधरा दिवसांनी जो मुहूर्त निघाला आहे त्या मुहूर्तावरती आता ईश्वरीचं लग्न करायचं. नम्रताला ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाही, मग ती बोलून दाखवते एवढी घाई करायला नको, एवढ्या वेळ कमी वेळेत आपण हे सगळं कसं मॅनेज करणार, कसं होणार. पण नम्रताची आई तिला सांगते अगोदर तर मी पण घाबरले होते, पण बाबांनी मला बरोबर दिलासा दिला आणि त्यांनी मला सांगितलं सगळं काही मॅनेज होईल, काळजी करू नको, आणि मीही त्यांच्या भरोश्यावरतीच आता हा म्हणत आहे. मग सगळेजण आनंदी असतात, सगळ्यांना पाहून ईश्वरीलाही आनंद होतो आणि ती म्हणते खरंच जर कधीतरी करायचंच आहे तर मग आत्ता केलं काय नंतर केलं काय, म्हणून मी होकार दिला आहे. इकडे राकेशला आजी रूममध्ये घेऊन जाते, त्याला ती तिथे सांगू लागते की बँगलोरच्या साईडवरती काहीतरी लीगल इश्यू झाला आहे, आता तो अर्णव गेल्यावरती सॉल्व्ह होई होऊ शकतो, पण त्याचं लग्न आहे त्याच्यामुळे त्याला पाठवू नाही शकणार, तर तुम्हीच जावं कारण माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. त्या सगळ्या गोष्टीला राकेश नकार देत असतो अंजलीच्या तब्येतीचं कारण सांगून. तेव्हा मामा म्हणतात तुमच्या अंजलीची काळजी घ्यायला आम्ही इथे आहोत, आमच्यावरती तुमचा विश्वास आहे की नाही? मग तो म्हणतो असं का बोलताय? मग आजी त्याला म्हणते माझा ना तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि तुम्ही हे सगळे लीगल वगैरे का काम तुम्ही करू शकता म्हणून तुम्हाला मी करायला सांगत आहे, तुमच्यावर मी विश्वास ठेवून हे सगळं तुम्हाला सांगितलं. मग मामाही त्याच्यासमोर हात जोडतात, इमोशनल झाल्यासारखं बोलतात, आपल्या कंपनीचं काम आहे, महत्त्वाचं आहे, तुम्ही घरचे आहात म्हणून तुम्हाला काम सांगितलं, तुमचा तुमच्यावर आम्ही खूप विसंबून आहे, असं सगळं आजी सगळं इमोशनल बोलू लागते. आता राकेशला नाही म्हणायची काही चान्स उरलीच नाही. आजीचा एवढा केविलवाणा चेहरा पाहून त्याला होकार द्यावाच लागतो जाण्यासाठी आणि मग तो जायला तयार होतो. राजेश बँगलोरला जायला तयार झाला म्हणून मामांना खरंच खूप आनंद झाला. ठरल्याप्रमाणे प्लॅनप्रमाणे त्यांचा अर्धा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. इकडे ईश्वरीसोबत बाबा बोलतात की तू माझ्यासोबत राहणार नाही, माझ्या जिलेबी तळणार कोण, मला मदत दुकानात करणार कोण, या सगळ्या गोष्टी मला कायम आठवतील आणि तुझ्यासोबत घातलेल्या आठवणीही मी कधीच विसरू शकणार नाही. त्यावेळेला बाबाही ती बोलत असताना ती बोलते की बाबा मी ही कधीच तुमच्यासोबत घालवलेले क्षण विसरू शकणार नाही, माझ्याकडे कितीतरी खूप छान छान आठवणी आहे तुमच्या बाबतीत, त्या मी आयुष्यभर आठवणीत ठेवल, असं म्हणत सगळेजण इमोशनल होऊ लागतात आणि बालपणीच्या गोष्टी आठवून बाबाही इमोशनल होतात. हे सगळं पाहून नम्रता, ईश्वरी सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येऊ लागतात आणि माझी एवढी छोटीशी चिमुकली मला सोडून कायमची नवऱ्याच्या घरी जाणार, मला तुझी खूप आठवण येईल असं बाबा सगळे इमोशनली बोलत असतात. ईश्वरी ही इमोशनल होऊ लागते आणि ती म्हणते तुम्हाला काय वाटतं मी लग्न करून गेले तर तुम्हाला त्रास द्यायचं सोडेल? अजिबात नाही, मी तुम्हाला खूप त्रास देणार. आणि तिचे बाबा म्हणतात हो नक्की दे, तू दिलेला त्रास आम्ही कायम सहन करू, आम्हाला आनंदच होईल तुझ्या तू दिलेल्या त्रासाचा. आणि ते दोघंजणं रूममध्ये निघून जातात. नम्रताशी ईश्वरी बोलण्याचा प्रयत्न करत असते ताई, पण ताई आता तिच्याकडे रागारागाने पाहते आणि म्हणते तू काहीच करू शकली नाही, काहीच बोलू शकली नाही, हा तुझा सगळ्यात मोठा दोष आहे, तू माझ्याशी बोलूच नको असं म्हणत ती तिथून रागारागा निघून जाते. इकडे सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात रक्षाबंधनच्या. आपण लहानपणी कसं करायचो, कशी टॅटू बनवून आकाश घर घरभर फिरायचा राखीची, आणि अर्णवला तर घरी बनलेली राखीच खूप आवडायची. या सगळ्या गप्पा चालू असतानाच तिथे राकेश येतो. राकेश आलेला पाहून अर्णवकडे खुन्नस देत पाहत असतो. अर्णव त्यालाही खुन्नसने पाहत असतो. दोघंजण एकमेकांना पाहत असताना अंजली त्यांना म्हणते की आजीने तुम्हाला रूममध्ये कशाला बोलवलं होतं, काय काम होतं आजीचं? त्यावेळेला तो सांगू लागतो खरं तर आजीने मला महत्त्वाचं काम करण्यासाठी बँगलोरला जाय जाल का विचारण्यासाठीच बोलवलं आणि तिकडे लीगल इश्यू झाला आहे तो सॉल्व करायला दोन एक दिवस तरी लागेल, म्हणून मला आजी जा म्हणते, पण माझी अजिबात इच्छा नाही जाण्याची तुला सोडून, असं सगळं तो बोलत असताना अंजली म्हणते पण तिकडेही महत्त्वाचंच काम आहे म्हणूनच तर आजी सांगते ना तुम्हाला जायला, मग जा तुम्ही नक्की जा असं म्हणत अंजली त्याला जायला सांगते. आणि त्याला आता पर्यायच उरलेला नसतो. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राकेशकडे आता पर्यायच उरलेला नसतो, त्याला तिकडे जावंच लाग लागणार. आणि ह्या गोष्टीने अर्णवला मात्र खूप आनंद होत आहे. जवळजवळ अर्धा गड सर केल्यासारखं आता त्यांना वाटू लागतं. आणि खरंच जुजू तुम्ही आमच्यासाठी जाल, आमचे महत्त्वाचे काम आहे आणि तुम्ही जर गेलात तर आम्हाला खूप मदत होईल असं म्हणून thank you Arnav सगळ्यांसमोर म्हणतो. आणि मग अंजली तिथून निघून गेल्यानंतर अर्णवकडे राकेश रागारागाने पाहू लागतो. इकडे मामा बाहेर उभे असतात, त्यांच्याकडे अर्णव जातो, त्यांना काय झालंय विचारू लागतो. तेव्हा तो सांगू लागतो आपण बरोबर प्लॅननुसार त्याला तिकडे पाठवत आहे, आता फक्त तो तिथे गेल्यावर कसा अडकेल तिथे दोन चार दिवस हे आपल्याला पाहावं लागेल, म्हणजे आपलं कामच होईल आणि अंजलीला या सगळ्या गोष्टीपासून दूरही ठेवता येईल. मला ना आता ईश्वरीची काळजी वाटत आहे, ईश्वरीला काहीही करून काय सांगताच आलं पाहिजे आपल्याला, पण सांगणार कसं? मामांना एक युक्ती सुचते की तू एक पत्र लिही आणि ते पत्र मी ईश्वरीपर्यंत बरोबर पोचवतो आणि त्या पच पत्रामुळे तिला नक्कीच समजेल का काय झालं आहे आणि तुला काय सांगायचं आहे. त्याच्यामुळे आता तू टेन्शन घेऊ नको, फक्त तुम्हाला ते लेटर लिहून दे असं मामा अर्णवला सांगतात. आणि ते पोचवून मी तिला वाचल्यावरती आपल्या बाजूनी आपली बाजू तिला नक्की कळेल हेही समज समजेल. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की तिथे राकेश येतो. राकेश त्याला खुन्नस देत पाहत असतो आणि म्हणतो, तुला वाटत असेल की तू म मोठा प्लॅन केला, आता मला घराबाहेर काढशील, पण तुझा हा भोळा स्वभाव मला खूप आवडतो. तू जसं मला समजतो तसं मी साधासिधा नाही आणि तुझ्या जाळ्यातही अडकणार नाही. मला तुमची सगळ्या चाल वगैरे सगळं कळतं आणि त्या कशा उधळून लावायचं हेही समजतं. अर्णव रागारागाने पाहतो. राकेश म्हणतो, अरे मी बापरे, मी तुला घाबरलो. आता अर्णव कुठला नवीन राकेश कुठला नवीन प्लॅन करणार आणि अर्णवचा प्लॅन उधळणार हे आपल्या सगळ्यांना पाहायला आवडणार. पुढील भागात हेही दिसेल की मामाने त्यां ते अर्णवने लिहिलेलं पत्र एका फाईलला लावलं आणि ती फाईलवरती इशूच्या क्लाउड किचनच्या काही एक दोन डॉक्युमेंट पण लावले आणि ती फाईल आता त्याने बरोबर ईश्वरीच्या हातापर्यंत नेऊन पोचवली. आता ईश्वरी ते सगळं पाहिल्यावरती काय विचार करेल किंवा काय बोलेल, तिने ते पत्र वाचल्यानंतर किंवा तो फोटो पाहिल्यानंतर तिचं काय रिॲक्शन असेल हे सगळ्यांनाच पाहायला आवडणार. आणि नेहमीप्रमाणेच ते पत्र वाचण्या अगोदरच ती फाईल बंद होते आणि त्या फाईलमध्ये अंजली आणि राकेशचाही फोटो असतो. तो फोटोही पाहायचा राहूनच जाणार. चला तर मग पुढे येणारा नवनवीन ट्विस्ट आपल्या सगळ्यांना पाहायला नक्की आवडेल. चला तर मग आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.